आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. नगरच्या सावेडीमध्ये श्री संत गोरोबा काका आणि संत तुकाराम महाराज पायी दिंडी तसेच त्र्यंबकेश्वर श्री क्षेत्र शेवगे डांग दिंडीतील वारकऱ्यांचं साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं स्वागत केलं गेलंय. यावेळी त्यांना महाप्रसाद देखील आयोजित केला होता. सायंकाळी 8 ते 9 या वेळेत हरिभक्तपरायण सुनील महाराज पाचोरकर यांच्या सुमधुर कीर्तनाचं आयोजन केलं गेलं. तर दिंडीमध्ये विविध प्रकारचा प्रसाद वाटप करणाऱ्यांचाही सत्कार केला गेला. नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि आकाश त्र्यंबके यांनी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं चालणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली आणि वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या श्री द्वारकामाई साई मंदिरात दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून विठ्ठल रुक्माईंची पालखी दिंडी आली आहे. ही दिंडी गेल्या 9 वर्षापासून सातत्याने पंढरपूर येथे जात असते. तसेच आपल्या श्री साई मंदिरात मुक्कामी 2 दिवस थांबत असते. सर्व वारकरी साई भक्त श्री साई मंदिरात आल्यानंतर तसेच कीर्तनाचा लाभ घेतात. व मी सर्व वारकऱ्यांना एक विनंती करतो की अशीच सेवा करण्याची संधी मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांना द्यावी, हेच विनंती करतो व पुढील वारीसाठी सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो.
आपण दरवर्षीप्रमाणे दिंडीचं स्वागत करतो. ही दिंडी जी आहे निवृत्ती महाराजांची दिंडी आहे त्र्यंबकेश्वरची. आणि दरवर्षी निवृत्ती महाराज मला सेवा करण्याची संधी देतात. आणि खरंच हे त्र्यंबकेश्वरून ज्या दिंडी येते, सकाळी येते, संध्याकाळी येते, 26 तारखेपर्यंत दिंडी आहेत. आपण अन्नदानाचं काम करतो सर्वांचं, कारण की साईंची भक्ती म्हणजे खूप ही पांडुरंगाची भक्ती आहे. मी आज लाखो भाविक भक्त आहेत, पंढरी चरणी जातात, प्रत्येक पंढरी चरणी जातात, त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन या गोष्टीने करतो मी. पाऊस असो, पाणी असो, काही असो, कुणीही धोक्यात येत नाही. कुणीही अन्नदान म्हणत नाही की मला अन्नदान नाहीये, प्रत्येकाला अन्नदान भेटतं. म्हणजे एवढ्या आनंदाने जातात पांडुरंग चरणी की खरंच पांडुरंग म्हणजे काय आहे हे भक्तांना कळतं. पांडुरंग म्हणजेच आई आणि वडील आहेत. पांडुरंगाने सांगितलंय, माझं दर्शन घ्यायला तुम्ही पाय पाय येता, मी माझं स्वतः मी तुमच्या घरात आलेलो आहे. आई वडील म्हणजेच हे पांडुरंग आहेत आणि त्यांचं दर्शन घेणं हेच पांडुरंग दर्शन आहे. मी सर्व वारकऱ्यांचं मनापासून धन्यवाद करतो की मला सेवकांनी जी संधी दिली, ही अशीच दरवर्षी माझ्या हाताने सेवा घडावी आणि दरवर्षी ते आपल्या सेवेत घडावे.
सालबादप्रमाणे जवळजवळ 21 वर्ष झाली मी पंढरीच्या पांडुरंगाचा पायी वारकरी. अशी वारी करत असताना मला ज्यांनी ह्या वारीमध्ये आणलं किंवा माझ्या गावातील काही मंडळीला आणलं, ते स्वर्गीयवासी बारकू महाराज, ते निघून गेल्यानंतर आमचे श्रद्धाळू प्रेमाळू साकोरे महाराज यांनी अनेक वेळेस मला विनंती केली की महाराज तुम्ही यायला हवंय. आणि खरोखर जसं मी घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या गावात मी वागतो त्या पद्धतीनं मला ह्या प्रेम ह्या संत मंडळीचं मला मिळालं. जवळजवळ आज 13वा दिवस या ठिकाणी आमचा आगमनाचा आहे आणि ह्या 13व्या दिवसामध्ये खरोखर योग जर बघितला गेला अत्यंत सुंदर आहे, इतकाही सुंदर आहे. असं असताना सुद्धा आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, ज्या ज्या गावात जातो, ती ती मंडळी अत्यंत तळमळी आमची वाट बघत असते. आणि असं असताना जे की रंजले गांजले तेच म्हणे आपले, आणि खऱ्या अर्थानं सर्व काही त्या ठिकाणीच ओळखावं, असेच आमचे या अहिल्यानगरचे नगरसेवक आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान द्वारकामाई साई मंदिर संदेशनगर वसंत टेकडी या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे. परंतु या ठिकाणी आगमन होत असताना सुनील नारायण त्र्यंबके खऱ्या अर्थानं या परिसराचे ते नगरसेवक आहे, स्थायीचे ते सदस्य पण आहे. आणि इतकंच नव्हे, त्यांना असं होतंय की हे वारकरी कधी येतील. माझ्याशी जवळजवळ 2 महिन्यापासून कॉन्टॅक्ट होतं, भाऊ कुठे, किती लोक येणार आहे, तुमची व्यवस्था कशा पद्धतीनं करू. म्हणजे इतकी मायाळू माणसं हा पांडुरंग स्वतः घडवतो आणि आम्हाला ते प्रत्यक्षात बघायला आणि अनुभवायला मिळतं. आज जर बघितलं साईंच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे, महाप्रसादासारखा प्रसाद म्हणजे खास उपवासाचा भाऊंनी या ठिकाणी सगळं बनवलेलं आहे. भाऊ, मी तुम्हाला पांडुरंगाकडे एवढीच विनंती करतो का देशाच्या कामी येणारे खऱ्या अर्थानं जे अशी लोक असतात, संतांच्यासाठी धावपळ असते, समाजाची सेवा घडवण्यासाठी ज्यांच्याकडे देण्या घेण्याचा व्यवहार आहे, असेच लोक गाव पातळीवर असेल का देश पातळीवर असेल राज्य करायला हवे. सुनील भाऊ त्र्यंबके यांच्यामधून सुद्धा एखादा देवाचं रूप आहे. या वार्डामध्ये ज्यावेळेस आम्ही थोडंसं बारकाव्याने बघितलं गेलं तर एकही व्यक्ती त्यांच्या बाबतीत नाराज नाही. त्यांनी एवढंच सांगितलं का पुन्हा येणाऱ्या या वार्डासाठी आमचे नगरसेवक आणि आमचे हात मजबूत आहोत.
कृपण मुलगा जन्माला आला वंशाचा दोष आहे, आणि दरिद्री मुलगा जन्माला आला स्वतःच्या कर्माचा दोष आहे. म्हणून मुलं बिघडू नयेत, आई वडिलांनी आपलं संस्कारिक जीवन जगावं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, शाळेतली मुलं बिघडू नयेत, शिक्षकानं आचार संपन्न जीवन जगलं पाहिजे. नाहीतर शिक्षकांनी यावं आणि टेबलावर झोपून घ्यावं. कोणी? शिक्षकांनी. शिक्षक आले घरात वर्गात आणि त्यांनी जर आपल्या टेबलवर झोपून घेतलं तर मुलं का खालवर घालायची नाही? मुलांना तर तेवढंच पाहिजे. हा, शिक्षक आपले विद्यार्थी आचार संपन्न राहावेत एवढ्या करता गुरुजींनी आपलं जीवन, संसारिक जीवन, संस्कारिक जीवन त्यांनी जगावं म्हणून शाळेतली मुलं शिक्षकांकडून बघून जगतात. चला,
यावेळी निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समितीचे सदस्य शांताराम चव्हाण, रमेश पिंपळे, हरिभक्तपरायण साकोरे महाराज, कृष्णा महाराज, सुरेश महाराज, विजय पाटील बुनगे, शिवाजी केदारे, रंगनाथराव यांच्यासह साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी, संदेशनगर परिसरातील ग्रामस्थ आणि असंख्य वारकरी मोठ्या संख्येनं हजर होते.
काय बोलावं?
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हे रात्रंदिवस भोगायच्या अर्ज आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.